करोना आजाराच्या संकटामुळे विविध मंदिरातून जन्मकाळाचे कीर्तन तसेच भोजन महाप्रसाद रद्द करण्यात आला. दत्तजन्मकाळी सामाजिक अंतर राखत आणि मास्क लावूनच भाविकांनी घेतले दर्शन. सातारा जिल्ह्यातील विविध दत्त मंदिरात आज मार्गशीर्ष पौर्णिमेच्या शुभदिनी सायंकाळी दत्त जन्म सोहळा संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे या जयंती सोहळ्यासाठी भाविकांमध्ये उत्साह मोठ्या प्रमाणात असला तरी जिल्हा प्रशासनाने घालून दिलेल्या नियम व अटी मान्य करून मंदिर व्यवस्थापनांनी हा दत्त जन्म सोहळा संपन्न केला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्त नामाच्या जयघोषाने जयंती दिनी मंदिर तसेच परिसर भक्तिमय वातावरणाने भरून गेलेला दिसून येत होता. सातारा शहरातील पोलीस करमणूक केंद्रासमोरील आनंदवाडी दत्त मंदिर, प्रतापगंज पेठेतील मुतालिक दत्त मंदिर, सज्जनगड येथील समर्थ रामदास स्वामींच्या समाधीपुढील अशोकवनातील दत्त मंदिर तसेच सातारा शहरातील गेंडामाळ परिसरातील दत्तमाळ येथील श्री दत्त मंदिरात, याचबरोबर जिल्ह्यातील फलटण, काळज, लोणंद येथील ढाळे कुटुंबियांचे दत्त मंदिर आणि जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील विविध एस टी आगारातील दत्त मंदिरांमध्ये हा जन्मोत्सव सोहळा सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी संपन्न झाला. सातारा जिल्ह्याजवळ असणाऱ्या सासवड नारायणपूर येथील एकमुखी दत्ताचे दर्शन घेण्यासाठी नागरिक दरवर्षीच वर्षभर गर्दी करत असतात. मात्र यावर्षी दत्त जयंती उत्सवाला मर्यादा घालून दिल्यामुळे भाविकांनी आपल्या घरीच दत्त जन्म सोहळा संपन्न केला. दत्त जयंतीनिमित्त सातारा शहरातील मुतालिक दत्त मंदिरात तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. या जयंती सोहळ्यानिमित्त सोमवारी सायंकाळी अकरा ब्रह्मवृंदांच्या उपस्थितीत मंत्रजागर करण्यात आला. तर आज मंगळवारी जयंती दिवशी सकाळी दत्तयाग संपन्न झाला आणि सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी दत्त जन्म करण्यात आला.
जन्मकाळाचे होणारे कीर्तन यावर्षी करोनामुळे रद्द करण्यात आले होते. उद्या बुधवारी सकाळी लघुरुद्राचे पठण होऊन या दत्त जन्म सोहळ्याची सांगता होणार असल्याची माहिती या मुतालिक दत्त मंदिराचे प्रमुख मार्गदर्शक वेदमूर्ती श्री गोविंद शास्त्री जोशी यांनी प्रतिनिधीला दिली. ते पुढे म्हणाले की दरवर्षीप्रमाणे यावर्षी जिल्हा प्रशासनाने घालून दिलेल्या नियमानुसारच आजचा जन्मसोहळा संपन्न होत आहे. केवळ दर्शनाकरिता भाविकांना मंदिर खुले ठेवण्यात आले आहे. दत्त जयंतीनिमित्त मंदिराला फुलांची आकर्षक सजावट परिसरातील फ्लॉवर डेकोरेटर जगताप बंधू यांनी करून दिली होती. दत्ताला विशेष फुलांचे हार घालून आकर्षक पुष्परचना आणि सजावट करण्यात आली होती. या धार्मिक सोहळ्यामध्ये वेदमूर्ती गोविंदशास्त्री जोशी, वेदमूर्ती महादेवशास्त्री नाटेकर, मंगेश देशपांडे, सुमंतू शास्त्री, प्रसाद शास्त्री, मयूर मेढेकर गुरुजी, श्रीपाद जोशी, श्रीधर जोशी यांनी सहभाग घेतला होता. जन्मकाळानंतर भाविकांना सुंठवडा आणि प्रसाद वितरित करण्यात आला. जयंतीनिमित्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणे अनेक मंदिरात मात्र होणारा महाप्रसादाचा भोजन सोहळा यावर्षी रद्द करण्यात आला होता. जय गुरुदेव दत्त. प्रतिनिधी आणि सर्व फोटो अतुल देशपांडे, सातारा.